मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी वैरागमध्ये नियोजन बैठक संपन्न. मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा वैरागमध्ये होणार असून सभेच्या नियोजनासाठी वैराग व वैराग भागातील सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीचे आयोजन बुधवारी संध्याकाळी सात वाजता वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रांगणात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा वैराग येथे दिनांक बावीस फेब्रुवारी दरम्यान भव्य दिव्य स्वरूपात होणार असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आनंद काशीद यांनी दिली आहे. या बैठकीमध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य व शिक्षण समितीचे सभापती मकरंद निंबाळकर, वैजनाथ आदमाने, विश्वजित देशमुख, समाधान पवार, नाना ढोले, महेंद्र निंबाळकर, सतीश करंडे, अरुण सावंत, नगरसेवक अजय काळोखे, बबलू बाबर, समीर शेख, शशिकांत भंगुरे, उत्कर्ष डुरे, बाळासाहेब खेंदाड, विकास मगर, अण्णा गाटे, जिन्नस उमाप, विक्रम घायतिडक, हरिश्चंद्र पोळ, विजय डुरे, रणजित पाटील यांच्यासह वैराग व वैराग परिसरातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने या बैठकीमध्ये उपस्थित होते. तर येत्या बावीस फेब्रुवारी रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची वैराग येथे भव्य दिव्य स्वरूपात सभा होणार असल्याचे निश्चित झालेले दिसून येत आहे.